काही शब्द असे आहेत मराठीतले जे मराठी प्रेक्षकांच्या खूप जवळचे आहेत. म्हणजे चिकी चिकी बुम बुम म्हणा किंवा कुणीतरी येणार येणार ग म्हणा, असे आता येणार येणार ग ऐकलं की सचिन सर, लक्षा मामा, अशोक मामा आठवतात. तसे चिकी चिकी बुम हे म्हटलं की महेश सर आठवतात. ह्या सिनेमाचं नाव हे चिकी चिकी बुबुम बुम काय हे तुम्हाला सिनेमा बघितल्यावर नक्कीच कळेल. हे स्वतः एक इटसेल्फ कॅरेक्टर आहे चिकी चिकी बुबुम बुम सिनेमात, आणि ज्या ज्यावेळी ह्या टायटलचा संदर्भ येतोय सिनेमा एक वेगळं वळण घेतोय. सर त्या कॅरेक्टरला जात आहेत म्हणून आहेत. म्हणजे जसं कास्टिंग सुरू केलं त्या कॅरेक्टरसाठी आम्ही कोण बोललो आणि एक नाव निघालं सचिन गोस्वामी सर. त्याच्या पुढे डिस्कशनच झालं नाही, सचिन सरच फायनल हे ठरलं आणि सरांचं कास्टिंग तिथे लॉक झालं. फक्त सरांनी होकार देणं गरजेचं होतं. हे सरांनी संहिता ऐकली आणि त्यांनी लगेच होकार दिला. मुळात सगळेच जवळचे होते मित्र मैत्रिणी, आणि त्यामुळे मला तसं काही कोणाचा ॲटिट्यूडचा त्रास वगैरे झाला नाही. त्यामुळे सगळेच कोऑपरेटिव्ह होते, कारण सगळेच जवळचे मित्र होते. अगदी स्वप्नील दादापासून ते अगदी निखिलपासून अभिजितपासून, तर तसा कोणाचा प्रॉब्लेम झाला नाही. राहिली गोष्ट हास्य जत्रेतली कास्टिंग, म्हणजे मी असं म्हणेन की हे सगळे आधी आमचे उत्तम कलाकार आहेत. आधी ते इंडिव्हिज्युअली कुठेतरी काम करत होते आणि आता मग हास्य जत्रेत ते लोक ओळखायला लागली त्यांना. परंतु ते जेवढेच विनोदी कलाकार आहेत तेवढे उत्तम ते सिरियसही करू शकतात, इमोशनलही करू शकतात, सगळ्याच गोष्टी करू शकतात. सो प्रत्येकजण त्या कॅरेक्टरला जातंय म्हणून त्या सिनेमांमध्ये आहे. तेवढं सांभाळता येईल तेवढं सांभाळावं लागतं, कारण म्हणताय तसं की इंडस्ट्रीचं टाइम टेबलच तसं आहे आपल्या. तरी आता मी माझ्या बाबतीत बोलाल तर मी शूटिंगला जाताना दोन्ही टायमाचं जेवण घरून नेतो आणि जेवढं सांभाळता येईल तेवढं आपण स्वतः प्रयत्न करतो सांभाळायला. पण परंतु असं म्हणतात ना की ज्या गोष्टीत आपला इंटरेस्ट असतो तीच गोष्ट आपलं जर काम बनलं तर खूप त्यासारखी वेगळी गोष्ट नाही. सो आम्हाला सगळ्यांना आवड आहे ॲक्टिंगची आणि ह्या सगळ्यांची, आणि त्याच गोष्टी आम्ही करतोय, त्यामुळे तिथे आनंद म्हणजे स्ट्रेस नसतो कामाचा थोडक्यात, त्यामुळे ते अजून एन्जॉय करता येतं काम. होईल तसा वेळ, जसा वेळ मिळतो मी माझ्या बायकोला, आईला, मुलाला आणि बॅगा गाडीत टाकतो आणि आम्ही बाहेर पडतो. जसा वेळ मिळेल तसं मी देण्याचा प्रयत्न करतो. 28 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात चिकी चिकी बुबुम बुम हा सिनेमा आमचा प्रदर्शित होतोय. खूप प्रेमाने तुम्हाला काय हवं हे डोक्यात ठेवून हा सिनेमा बनवलाय, त्यामुळे नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा 28 फेब्रुवारीपासून.